नमस्कार, मी प्रवीण जोशी. मंडळी, आज माघ पौर्णिमा शके 1942 मराठी राजभाषा दिन सादर करीत आहोत Thanevarta. ठळक घडामोडी. ठाणे कारागृहातील क्रांतिकारकांचा इतिहास स्मारकातून होणार जिवंत. परिवहन उपव्यवस्थापक दिलीप कानडे यांना निलंबित करण्याची राष्ट्रवादीची मागणी. आणि मराठी राजभाषा दिन कोरोनाचे निकष पाळत साजरा. आम्हाला फेसबुक आणि यूट्यूब चॅनेलवर फॉलो करायला मात्र विसरू नका. तर पाहूया ठळक घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. Thanevarta आणि श्रीस्थानक वाहिनीचं live स्ट्रीमिंग. Thanevarta.com वरील live स्ट्रीमवर क्लिक करा आणि अगदी मोबाईलवरही Thanevarta श्रीस्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ॲप डाउनलोड करा.
श्री स्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्री स्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्री स्थानक वाहिनी. Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
ठाण्याचं ऐतिहासिक मानबिंदू असलेलं अशोक स्तंभ आणि टाउन हॉलच्या नूतनीकरणानंतर ठाणे कारागृहातील क्रांतिकारकांचा इतिहास स्मारकातून जिवंत होणार आहे. या भव्य दिव्य संकल्पनेच्या कामाला वेग आला असून आमदार संजय केळकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि कारागृह प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी दौरा केला. ठाण्याला ऐतिहासिक वारसा असून इथल्या प्राचीन आणि ऐतिहासिक स्थळं म्हणजे या शहराचं मानबिंदूच आहेत. या मानबिंदूंचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे स्थानिक आमदार प्रयत्नशील आहेत. त्यांच्या या संकल्पनेतूनच कोर्ट नाका इथल्या अशोक स्तंभ नव्या रूपात उभा राहिला आहे, तर प्रसिद्ध टाउन हॉलचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. तसंच गेली 4 वर्ष केळकर पाठपुरावा करत असलेल्या ठाणे कारागृहातील क्रांतिकारकांचा इतिहास जागवणारा उपक्रम आता वेग घेऊ लागला आहे. कालच्या संयुक्त पाहणी दौऱ्यात या स्मारकाची रूपरेषा ठरवण्यात आली. जिल्हा नियोजन समितीमार्फत दरवर्षी 1 कोटी याप्रमाणे 2 कोटींचा निधी या कामासाठी मिळणार असून सुरुवातीच्या कामासाठी केळकर यांच्या आमदार निधीतून 25 लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. वधस्तंभ म्हणजे फाशी गेट इथलं लाकडी सामान, खटका आदींच्या मूळ स्वरूपात धक्का न लावता सुशोभीकरण करण्यात येणार आहे. तर येथील 300 वर्ष जुन्या भिंतींची डागडुजी देखील पुरातत्व खात्याच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार आहे. इथं डोम उभारून त्याखाली आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर वि. दा. सावरकर यांच्यासह अनेक क्रांतिकारकांचा इतिहास साकारला जाणार आहे. नवीन पिढीला ठाणे शहराचं महत्त्व आणि महात्म्य कळावं, त्यांचा अभिमान वाटावा असं स्मारक या ठिकाणी उभं राहणार आहे, असं केळकर यांनी यावेळी सांगितलं. वासुदेव बळवंत फडके यांना ज्या दरवाजातून बोटीनं एडनच्या तुरुंगाकडे रवाना केलं ते ठिकाण सुशोभित करण्यात येणार आहे. अंदमानला जाताना सावरकरांना या कारागृहात एक दिवस इथल्या काळापाणी सेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. ज्या दरवाजातून त्यांना बोटीनं अंदमानला नेण्यात आलं ते ठिकाणही जिवंत करण्यात येणार आहे. चिमाजी अप्पांनी या किल्ल्यावर विजय मिळवून या किल्ल्यासह ठाणे परिसर पोर्तुगीज मुक्त केला. या तुरुंगात शेकडो क्रांतिकारकांना ठेवण्यात आलं होतं. इथं कान्हेरे, कर्वे आणि देशपांडे या 3 क्रांतिकारकांना फाशी देण्यात आल्याची शेवटची घटना घडली. असा सर्व इतिहास स्मारकाद्वारे साकारून नव्या पिढीला राष्ट्राभिमान आणि शहराचा इतिहास जागवणार असल्याचं संजय केळकर यांनी सांगितलं. परिवहन सेवेवर प्रचंड खर्च करून देखील गेल्या 10 वर्षात ही सेवा तोट्यातच चालली आहे. परिवहन उपव्यवस्थापक दिलीप कानडे हे केवळ खुर्ची उभवण्याचं काम करतायत. सदस्यांनी दिलेल्या पत्राला कानडे हे केराची टोपली दाखवित असल्यामुळं त्यांना तात्काळ निलंबित करावं, अन्यथा शानू पठाण यांच्या सहकार्यानं परिवहन मुख्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा परिवहन सदस्य शमीम खान यांनी दिला.
परिवहन समिती सदस्य शमीम खान यांनी काल सभापतींची भेट घेतली. या भेटीत त्यांनी ठाणे परिवहन सेवेचा बोजवारा उडाला असल्याचं त्यांना सांगितलं. त्यास TMTचे अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केला. परिवहन सेवेत कार्यरत असलेले काही अधिकारी केवळ भ्रष्टाचारामध्येच अडकले आहेत, त्यांच्यामुळंच परिवहन सेवा तोट्यामध्ये चालली आहे. अशा अधिकाऱ्यांमुळं परिवहन सेवा आणि परिवहन समिती बदनाम होत असेल. जर असे अधिकारी सेवेत राहिले तर पुढील 6 वर्ष परिवहन सेवा फायद्यात येणार नाही. त्यामुळं परिवहन सेवेचे उपव्यवस्थापक दिलीप कानडे यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. जर निलंबित करण्यात अडचणी असतील तर त्यांची बदली तरी करण्यात यावी, अशी मागणी देखील त्यांनी केली. ही मागणी मान्य न झाल्यास मंगळवारी परिवहन कार्यालयाच्या दारात धरणं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील शमीम खान यांनी दिला आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयात 15 मार्चपर्यंत मनाई आदेश बजावण्यात आले आहेत. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांच्याकडून जनतेच्या विविध मागण्यांसाठी मोर्चे, आंदोलनं, निदर्शनं, घेराव, धरणं, सभा, उपोषणं यासाठी 15 मार्चपर्यंत मनाई करण्यात आली आहे. सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चं कलम 37 अन्वये जीवित आणि वित्त सुरक्षित राहण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. यामध्ये 5 किंवा 5पेक्षा अधिक लोकांनी एकत्र जमणं, जाहीर सभा घेणं, मिरवणुका काढणं, घोषणा देणं याला मनाई करण्यात आली आहे. केवळ पोलीस अधिकाऱ्यांनी परवानगी दिलेल्या कार्यक्रमांनाच मुभा राहील असे आदेश ठाणे शहर पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांनी दिले आहेत. मराठी राजभाषा दिन ठाणे महानगरपालिकेत साजरा करण्यात आला. महापालिकेच्या विद्यमान मराठी राजभाषा दिनानिमित्तानं महानगरपालिकेतील दुसऱ्या मजल्यावरील स्वातंत्र्य देवीची विनवणी या कवितेच्या प्रतिमेला महापौर नरेश म्हस्के यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यावेळी उपमहापौर पल्लवी कदम, माहिती आणि जनसंपर्क अधिकारी महेश राजदेरकर उपस्थित होते.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. Thanevarta आणि श्रीस्थानक वाहिनीचं live स्ट्रीमिंग Thanevarta.com वरील live स्ट्रीमवर क्लिक करा आणि अगदी मोबाईलवरही Thanevarta श्रीस्थानक वाहिनीचा आनंद लुटा.
यासाठी आमचं ॲप डाउनलोड करा.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
विद्याप्रसारक मंडळाच्या जोशी बेडेकर वाणिज्य स्वायत्त महाविद्यालयामध्ये मराठी भाषा गौरव दिन सोहळा संपन्न झाला. मराठी भाषा विभाग आणि जनराध्यापन आणि पत्रकारिता विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कोरोनाचे निकष पाळत ऑनलाईन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी कविवर्य कुसुमाग्रजांच्या विविध कवितांचं वाचन केलं. मराठी भाषा आणि स्वातंत्र्यवीर सावरकर या विषयावर युवराज ताम्हणकर यांनी अभ्यासपूर्ण भाषण केलं. विविध दाखले देऊन मराठी भाषा शुद्धीसाठी सावरकरांनी जे अथक प्रयत्न केले त्याबद्दल विस्तृत स्वरूपात त्यांनी माहिती देखील दिली. भाषाशुद्धीच्या चळवळीचा उल्लेख करताना स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठी भाषेला दिलेल्या इंग्रजी साठीच्या पर्यायी शब्दांचं योगदान नमूद केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी कुसुमाग्रजांच्या कवितांचं सादरीकरण करून उपस्थितांची दाद मिळवली. यामध्ये मयुरी राणे, प्रेमकर भिल्लासारखं, सार्थकी रांजणे, सागर शीतल शिंदे, वादळवेडी, ऋता वाळंजकर कणा, साक्षी देवधर पिंजरा, समिधा पाटील मराठी मातीचा टिळा, प्राजक्ता तांबे चार होत्या पक्षिणी, साक्षी हिले जालियनवाला बाग, ओवी लेले नंदी, वैष्णवी देशमुख पालापाचोळा, करिश्मा तटकरे श्रावण आला, श्रीपाद वैद्य कोलंबसाचं गर्वगीत, रुपाली मिश्रा दूरस्थ कोणी, अंकिता झोडगे जगणं सुंदर आहे, अंकिता जाधव केव्हा तरी पहाटे, चैत्राली दातार जाग, अनन्या कशेळीकर स्वातंत्र्य देवतेची विनवणी या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कवी संमेलनाचे शैलीदार सूत्रसंचालन श्रीपाद वैद्य या विद्यार्थ्यांनी केलं. ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन आयोजित अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धेत किशोर गटात कल्याणच्या शिवशंकर क्रीडा मंडळानं तर किशोरी गटात राजश्री शाहू महाराज संघानं बाजी मारली. कुमार गटात श्री विठ्ठल क्रीडा मंडळ तर कुमारी गटात रा. फ. नाईक संघ अजिंक्य ठरला.
कोपरीतील स्वर्गीय रमेश देवाडीकर क्रीडा संकुलात 22 ते 25 फेब्रुवारी या कालावधीत 4 गटात ही स्पर्धा खेळवण्यात आली. या कबड्डी स्पर्धेत 4 गटांमध्ये 119 संघ सहभागी झाले होते. किशोर गटातील अंतिम लढतीत कल्याणच्या शिवशंकर क्रीडा मंडळानं नवी मुंबईच्या रा. फ. नाईक संघावर मात करून विजेतेपद पटकावलं. नाईक संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. या गटात उपउपांत्य फेरीत संघर्ष क्रीडा मंडळ मोहने आणि नवरत्न क्रीडा मंडळ विजेते ठरलं. किशोरी गटात रबाळेच्या राजश्री शाहू महाराज अंतिम विजयी, तर ठाण्याचे स्फूर्ती क्रीडा मंडळ उपविजेते आणि उपउपांत्य फेरीचं विजेतेपद जय भारत स्पोर्ट्स क्लब आणि कल्याणच्या आत्मशक्ती युवा संस्थेनं पटकावलं. कुमार गटातील अटीतटीच्या लढतीत ठाण्याचे श्री विठ्ठल क्रीडा मंडळ अजिंक्य, तर कल्याणच्या ओम कबड्डी संघ उपविजेता ठरला. उपउपांत्य फेरीत कल्याणच्या शिवशंकरनं आणि नवी मुंबई क्रीडा प्रबोधिनीनं बाजी मारली. कुमारी गटात नवी मुंबईच्या रा. फ. नाईक संघानं विजेतेपदावर नाव कोरलं, तर ज्ञानशक्ती युवा संस्था कल्याण या संघाला उपविजेतेपद मिळालं. उपउपांत्य फेरीत कल्याणचे श्री समर्थ क्रीडा मंडळ आणि रवाळे इथल्या राजश्री शाहू महाराज विजयी झाले. सर्व विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते रोख पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. ठाणे जिल्ह्यात काल कोरोनाचे 611 नवीन रुग्ण सापडले असून दिवसभरात 7 जणांचा मृत्यू झाला. आतापर्यंत 2,51,455 रुग्ण कोरोनातून बरे झाले, तर 6,263 जणांचा मृत्यू झाला. जिल्ह्यात सध्या 5,303 रुग्ण उपचार घेत असून आतापर्यंत एकूण 2,63,625 पॉझिटिव्ह रुग्ण आढळले आहेत. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात काल 185 नवीन रुग्ण सापडले आणि दोघांचा मृत्यू झाला. आतापर्यंत 1,384 जणांचा मृत्यू झाला. ठाणे ग्रामीणमध्ये 21 नवीन रुग्ण, 0 मृत्यू, तर आतापर्यंत 592 जणांचा मृत्यू झाला.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. Thanevarta आणि श्रीस्थानक वाहिनीचं live स्ट्रीमिंग. Thanevarta.com वरील live स्ट्रीमवर क्लिक करा आणि अगदी मोबाईलवरही Thanevarta श्रीस्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ॲप डाउनलोड करा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta.com.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण पाहत आहात श्रीस्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ.
आपण आपले कार्यक्रम किंवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाणे कारागृहातील क्रांतिकारकांचा इतिहास स्मारकातून होणार जिवंत. परिवहन उपव्यवस्थापक दिलीप कानडे यांना निलंबित करण्याची राष्ट्रवादीची मागणी. आणि मराठी राजभाषा दिन कोरोनाचे निकष पाळत साजरा. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी बघायची राहून गेली असेल तर आपण thanevarta.in या आमच्या संकेतस्थळाला किंवा आमच्या फेसबुक पेज तसंच यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात, फक्त श्री स्थानक वाहिनीवर. धन्यवाद.